Builder Association of India Satara Centre यांच्या वतीनं रचना 2024 हे वास्तुप्रदर्शन सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर दिनांक 26 ते 29 डिसेंबर या दिवशी आयोजित केलंय. या रचना 2024 प्रदर्शनामध्ये सुमारे 100 स्टॉल उभारले जाणार असून builder project, kitchen equipment, electrical साहित्य, फिटनेस इक्विपमेंट, गार्डन आदी विविध बाबींनी हे प्रदर्शन परिपूर्ण असणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये सुधीर ढोके, हर्षल वालावालकर, सयाजी भोसले, सुधीर घाडगे आदी मान्यवरांनी दिली. या प्रदर्शनाचं उद्घाटन बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष आदी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.
सातारा शहर व जिल्हाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो, असे Builder Association of India Satara सेंटरतर्फे आयोजित रचना 2024 हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत भव्य दिव्य प्रदर्शन जिल्हा परिषद ग्राउंड सातारा येथे दिनांक 26, 27, 28, 29 डिसेंबर 2024 यावेळी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आयोजित केले आहे. त्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. रचना 2024चे मुख्य प्रायोजकत्व हे Classic Group Venture by Sumit Bagade तसेच कॉन इन्फ्रा प्रेस्टलेस LLP यांनी स्वीकारलेले आहे. तसेच या भव्यदिव्य अशा प्रदर्शनाचे सहप्रायोजक हे Kangralkar Associates, State Bank of India, Kalika Steel, Perfect House Private Limited यांनी स्वीकारलेले आहे. आपल्या स्वप्नातील घर शोधणारे तसेच रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करून आपल्या पैशाचा योग्य मोबदला घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक सुवर्ण संधीच ठरते. Builder Association of India Satara शाखा स्थापनेचे हे 34वे वर्ष साजरे करत आहे. येणारा काळ सातारा शहर व लगतच्या भागामध्ये रिअल इस्टेटसाठी, बांधकाम व्यवसायासाठी सुवर्णकाळ असेल असे जाणकारांचे मत आहे. सातारा व आजूबाजूच्या भागामध्ये चालू असलेले व नियोजित असलेले महत्वाकांक्षी शासकीय प्रकल्प, त्यामुळे सातारा शहराची लोकसंख्या देखील झपाट्याने वाढत आहे. येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणुकीकरता सातारा शहर व परिसर हा भाग गुंतवणूकदारांना पर्वणीच ठरणार आहे. रचना 2024 हे प्रदर्शन म्हणजे केवळ इमारतीची खरेदी विक्री करण्याचे केंद्र नसून आपल्या घरासाठी लागणारे इंटिरियर डिझाईन मटेरियल, मार्केटमध्ये येणारे नवे नवनवीन तंत्रज्ञान, प्लंबिंग, किचन, गार्डन याकरिता लागणाऱ्या अनेक आकर्षक संकल्पना या सर्वांची एकाच ठिकाणी मिळण्याची केलेली ही परिपूर्ण व्यवस्थाच आहे. नवीन सरकारी धोरणानुसार बँकेकडे जमा होणारे भरपूर भांडवल हे कमीत कमी व्याजदराने खरेदीदारांना पुरवले जाणार आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत जास्त वाटणारे व्याजदरही हळूहळू कमी होणार आहे. रचना 2024 या वास्तू प्रदर्शनात अनेक बांधकाम व्यावसायिक अनेक आकर्षक योजनांसह सहभागी होणार आहेत. त्यामुळे घर घ्यावयाची हीच योग्य वेळ आहे. रचना 2024 या प्रदर्शनामध्ये सुमारे 100 स्टॉलची उभारणी केलेली असून builders projects, kitchen equipment, electrical accessories, innovative building materials, swimming pool, garden, fitness equipments अशा विविध पर्यायांनी हे प्रदर्शन परिपूर्ण असेल. रचना 2024 हे प्रदर्शन अतिशय भव्य आणि हायटेक होण्यासाठी सातारा सेंटरचे सर्व सभासद अतिशय मेहनत घेत आहेत. सातारा जिल्हा परिषद ग्राउंड येथे हे प्रदर्शन आयोजित केले जाणार आहे. सातारा शहर, तालुका व जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून बांधकाम क्षेत्राशी निगडीत सर्व क्षेत्रातून 4 दिवस किमान 2.5 ते 3 लाखापेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन प्रदर्शनास भेट देत असतात व यापुढे देतील असे आयोजक समितीचा अंदाज आहे. सुमारे 100 ते 125 करोड रुपयाची उलाढाल या प्रदर्शनातून होईल असा आम्हाला विश्वास आहे. ना नफा ना तोटा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सातारा सेंटरतर्फे हे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. सर्व सभासद प्रसंगी स्वतःची कामे बाजूला ठेवून या प्रदर्शनासाठी प्रचंड मेहनत घेऊन हा व्यवसाय ऊर्जितावस्थेत येण्याकरिता व खरेदीदारांना आपल्या पैशाचा पुरेपूर मोबदला व समाधान मिळावे यासाठी कार्यरत असतात. रचना 2024 मध्ये स्टॉल बुकिंगसाठी संपर्क निलेश पाटील व मंगेश लाहोर, मोबाईल संपर्क गरज आहे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन बिल्डर असोसिएशन सातारा सेंटरतर्फे करण्यात येत आहे.